नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर जे मी आजची घटना सांगणार आहे ती आर्या एक गेल्या आठ पंधरा दिवसात घडली होती बघा, साताऱ्याचीच होती. आणि आर्या बलात्कार, आर्याचा त्या कवळ्या मुलीचा बलात्कार तेरा वर्षाचा झालेला. खूप तातडीनं निर्णय कोर्टाने दिला त्या आरोपीला शिक्षा द्यायला. अजून ती घटना विसरे विसर पडती नाही तवर तर दुसरी घटना काल फलटण या ठिकाणी घडली, जिल्हा सातारा. मुलीचं नाव संपदा मुंडे आणि ही मूळची बीडची राहणारी, पण शिक्षण घेतलं आणि शिक्षण घेतल्यानंतर सरकारी दवाखान्यात ती डॉक्टर या पदावर उपजिल्हा रुग्णालयात काम करत होती संपदा मुंडे. सगळं चांगलं चालू असताना तिने एक रूम भाड्याने घेतली फलटणमध्येच आणि रूम मालक पुण्याला राहत होता, पण त्याचे आईवडील तिथं खालच्या रूममध्ये आणि वरच्या रूममध्ये संपदा राहत होती. आणि त्यांचं एक वर्षभरापासून रूम घेतली होती आणि चांगलं त्यांचं रिलेशनशिप होतं घरच्यांसोबत. मूळ कारण ही घटना त्यानं आत्महत्या केली आणि आत्महत्या केल्यानंतर हातावर आरोपींची नावं लिहून तिनं ठेवली ती. पण ह्याचं मूळ कारण कुठं ना कुठं तिला मजबूर केलं आहे बघा आत्महत्या करण्यासाठी, मानसिक त्रास देऊन, भ्रष्टाचार ह्यात पोलीस बी सामील आहे खुनाच्या आरोपात. पदा मुंडे हे डॉक्टर आपल्या कार्यावर काम करत असताना गोपाळ बदने हा पी एस आय अधिकारी पोलीस या दलात काम करत असताना तिच्यावर दबाव आणत होता की एका व्यक्तीच्या पोस्टमार्टमच्या रिपोर्टनुसार आमच्या म्हणण्याप्रमाणे तू रिपोर्ट तयार कर. आणि ती कर्तव्यदक्ष असल्यामुळे ती नाही म्हणायची. आणि ज्या घरात ती राहत होती, बनकर फॅमिली होती, त्यांचा धाकटा मुलगा पुण्याला राहत होता प्रशांत ब ह्याचंसुद्धा नाव तिनं हातावर आपल्या सुसाईड नोट हातावर लिहून ठेवली पेनाने, त्याच्यात घेतलेलं आहे की हा पण मानसिक आणि शारीरिक छळ प्रशांत बी करत होता आणि बदने गोपाळ बदने याने पण माझा चार वेळा बलात्कार केला आहे. खरं काय खोटं काय, आता या आरोप्यांचे कुटुंब बोलते ते की नाही मुलगी खोटं बोलती, आमचा मुलगा तसा नाही असा नाही. मग तसं नाही तर तिनं लिहिलं कशामुळं? ह्या प्रकरणाला खूप वेगवेगळ्या बाजू आहेत, पण खरी बाजू काय? एका मुलीचा शिकत असताना किंवा शिकल्यानंतर डॉक्टर झाली, एका आईवडिलांचं, गरीब घराण्यातल्या आईवडिलांचं स्वप्न असतं की आपली मुलगी डॉक्टर हो, इंजिनियर हो, त्या मुलीसाठी ते काहीही करायला तयार असतात. आणि आज वरच्या वरिष्ठ पदाला गेली, सरकारी नोकरी लागल्यानंतर जर कर्तव्य त्यांच्या आडवं येत असेल, राजकारणी लोक किंवा हे पोलीस, सगळेच पोलीस तसे नसतात, पण हे काही दलाल पोलीस हे अशा बाबतीत अशा घटना गुन्हे घडवून आणतात की त्या मुलीला आत्महत्या करायची वेळ आली. तिनं हॉटेलमध्ये एक रूम बुक केली आणि त्या रूमच्या रात्री एक वाजता तिनं गळ्याला गळफास घेऊन आत्महत्या केली आणि आत्महत्या केल्यानंतर हातावर लिहून त्या आरोपींची नावं तिनं सांगितली. खूप प्रकरण हा हादरवणार आहे. साधी आणि सोपी गोष्ट आहे. आपलं गाव सोडून, आपलं शहर सोडून दुसऱ्या शहरात आली. आज आपल्या महाराष्ट्रात मुली सुरक्षित नाही आहेत. गेल्या पंधरा दिवसात आर्या प्रकरण घडलं, त्याच्या आधी अहम अहमदनगरला का अहमदाबादला एक लहान चिमुकल्या मुलींचा बलात्कार झाला. तर आता ह्या मुली मुलीवर चार वेळा त्या पोलिसांनी, आज जर पोलीसच जर आरोपी बनत असतील तर स साध्या सरळ गरीब समाजाने किंवा सा सर्वसामान्य लोकांनी अपेक्षा तर कोणाकडनं ठेवायची? हा माझा एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न, देश स्वतंत्र झाला एकोणीसशे सत्तेचाळीस साली, शिवाजी महाराजांची आपली जन्मभूमी खूप इथं थोर खूप थोर व्यक्तींनी आपल्या इथं या महाराष्ट्रात प्राणाचे बलिदान दिले माती टिकवायसाठी, हा महाराष्ट्र भूमी टिकवण्यासाठी, संस्कार टिकवण्यासाठी. व त्याचं जर आज ह्यांना भीती नावाचा प्रकार नाही बलात्कार करणाऱ्याला. मग माझं म्हणणं असं आहे की शासनाने असा ह्यांना एखादा कायदा आणावा की तातडीनं एखाद्या जर मुलीवर बलात्कार केला एखाद्याने तर त्याला तीन दिवसात किंवा ताबडतोब चोवीस तासाच्या आत, अठ्ठेचाळीस तासाच्या आत त्याला पण मारायची, पकडायचा, त्याला जेलमध्ये सरकारच्या जेवणावर सांभाळायचं, पुन्हा वीस वर्षांनी पंधरा वर्षांनी निकाल लागायचा, निकाल लागल्यावर तो त्यातनं बरी होणार, तो घरी येणार. कशाला या अवलाद घरी आणायची असली नीच स्वरूपाची, पुन्हा दुसऱ्या मुलीला मुलीचं आयुष्य बरबाद करण्यासाठी. एवढंच माझं सरकारला तळतळीची विनंती की बलात्कार करणाऱ्याला, एखाद्या मुलीला आत्महत्या करायला प्रवृत्त करणाऱ्याला, मुलींना स्त्रियांना त्रास देणाऱ्यांना अजून कडक कायदा व्हायला पाहिजे तर की तो भ्यायला पाहिजे आरोपी, की नाही बाबा आपण असं केलं तर आपल्याला, किंवा त्यात एक टीम बसवायला पाहिजे आणि ती जागेवर एन्काउंटर दिसेल तिथं गोळ्या मारा किंवा ताबडतोब चोवीस तासाच्या आत त्याला फाशीची शिक्षा द्या. ज्या संपदासारख्या आर्यासारख्या मुली ज्यांचं काही कारण नसताना असल्या नराधमांच्या बळी कर बळी पडते ते.
खूप व्हिडिओ मोठा होत चालला आहे. सांगायचं एवढंच आहे, खूप हा हळहळणारी गोष्ट आहे. आणि इथून पुढं कडक जर कायदा आणलं तरच ही नराधम थांबतील, नाहीतर जर आठ दिवसाला पंधरा दिवसाला महिन्याला ह्या मुलींसोबत असा अत्याचार अन्याय घडणार आहेत. दुनिया कलयुग आलेला आहे जवळ. वाईट चांगलं चांगल्याचा तर विषयच राहिला नाही. वाईटातनं वाईट आणि रावण स्वरूपाचे लोक, मनातनं रावण दिसायचं छान कपडे घालतात, इस्त्री करतात, पण आत्म मनोवृत्ती रावण स्वरूपाची झालेली आहे. त्यामुळं आळा बसण्यासाठी ह्या असल्या गोष्टींना सरकारने ताबडतोब पावलं उचलायला पाहिजे. ती ह्या दोन्हीला आरोपीला न पकड पकडून त्यांना निलंबित करण्यापेक्षा ह्यांना तातडीनं चोवीस तासाच्या आत काहीतरी शिक्षा, ह्यांचा पण त्या पुरीचा जीव गेला ना, ह्यांचा पण जीव गेला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. जीवाला जीव तर कुठे ना कुठे बघा ह्या समाजातली विकृत प्रवृत्तीचे लोक आहेत ना सुधरतील. खूप वाईट वाटतं बघा आपल्या बहिणीसोबत असं घडलं आहे म्हणल्यावर. तर जाऊ दे, व्हिडिओ आवडला तर एक एक लाईक करा, सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.